म्हणून शिकले तर मोठे व्हाल, शाहू छत्रपती फुले व्हाल. पोरींना शाळेत घाला. शिकायला लाजू नको ग, येडेवानी वागू नको ग, अडाणी राहून बाई ग वाटुळ करू नको ग. शिकली नाही ती नागून भागू, ज्ञान कसं तिच्याकड मागू, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू. म्हणून लाव ग लाव ज्ञानाचं कुंकू कपाळी लाव. धरू नका माझा राग, लागते मी तुम्हा माग, एवढा विचार डोक्यात साठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा, आपल्या बाळाला शाळेत पाठवा.